प्लास्टिक बंदी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर amravati महानगरपालिकेने जोरदार कारवाई केली आहे. शहराच्या गवळीपुरा आणि इतवारा बाजार परिसरातून तब्बल 1820 किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करण्यात आलं आहे, ज्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बघूया याबाबत सविस्तर माहिती.
amravati महानगरपालिकेने प्रतिबंधित प्लास्टिक विरोधात कडक पावले उचलली आहेत. अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांच्या नेतृत्वाखाली गवळीपुरा आणि इतवारा बाजार परिसरात ही विशेष मोहीम राबविण्यात आली आहे. या मोहिमेदरम्यान अनेक दुकाने आणि गाड्यांवर छापे टाकण्यात आले. विशेषतः गवळीपुरा येथील अज्जू खान आणि सुजान खान यांच्या मालकीच्या, परंतु पवन आणि जुबेर खान हे गोडाऊन म्हणून वापरत असलेल्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित प्लास्टिकचा साठा आढळून आलाय. या कारवाईत प्लास्टिकच्या पिशव्या, कप आणि प्लेट्स यांसारख्या वस्तू मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आल्या. एकूण 1820 किलो प्लास्टिक साहित्य जप्त करण्यात आलं असून ते 2 ट्रकमध्ये भरून नेण्यात आलंय. प्लास्टिक बंदी कायद्याचे उल्लंघन केल्याप्रकरणी संबंधित विक्रेत्यांवर दंड आकारण्यात आला आहे. ही मोहीम महानगरपालिकेच्या स्वच्छता आणि पर्यावरण विभागाने संयुक्तपणे यशस्वी केली आहे. यावेळी अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे, maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जाधव तसेच मनपाचे नोडल अधिकारी विक्की जेधे, विजय बुरे कुलकर्णी आणि सचिन सैनी यांसारखे अधिकारी आणि पोलीस पथक उपस्थित होते. amravati महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी याप्रसंगी नागरिकांना आणि व्यावसायिकांना प्लास्टिकचा वापर थांबवून पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की प्लास्टिकचा वापर केवळ कायद्यानेच नव्हे तर आपल्या पर्यावरणाच्या दृष्टीने देखील घातक आहे. स्वच्छ, आरोग्यदायी आणि सुरक्षित amravatiकरिता सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. यापुढे अशाच कठोर कारवाया सुरूच राहतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. प्लास्टिकमुक्त amravati ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे असं सांगून त्यांनी सर्वांना या मोहिमेत सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलं आहे.
amravati महानगरपालिकेच्या या धडक कारवाईमुळे शहरात प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे होण्याची शक्यता आहे. यापुढेही अशाच कठोर कारवाई सुरू राहणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी प्लास्टिकचा वापर टाळून पर्यावरणाच्या रक्षणासाठी पुढे यावं असं आवाहन करण्यात आलं आहे.